मराठी न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण माळशिरस या ठिकाणी आहोत. आपल्याबरोबर बापूराव पाटील आहेत. बापूराव पाटील यांची आपण प्रतिक्रिया घेऊ की माळशिरस विधानसभा मतदारसंघाचे पाणीदार आमदार उत्तमराव जानकर साहेब यांच्यावरती जे काही विरोधकांकडून टीका टिप्पणी केली जाते याबद्दल आपण त्यांची प्रतिक्रिया घेऊ. जे म, तिरोणी गावचे मालक म्हणून ते आहेत नागेश वाघमोडे, हे ते जे सारखे आमदार उत्तमराव जानकर यांच्यावर टीका टिप्पणी करतात, तुम्ही कसं पाहता त्या गोष्टीकडे?
कोण मालक? कोण मालक म्हण?
ते नागेश वाघमोडे म्हणून.
अहो ते घरचा मालक झाला नाही आणि त्यांनी बाकीच्याचा मालक व्हायचं काय संबंध आहे? आणि उत्तमराव जानकरांना बोलण्यासारखं तेवढी त्याची पात्रता पाहिजे. आजपर्यंत आम्ही कुठल्या नेत्यावर आतापर्यंत कोणी टीका केलेली पाहिले का? तो भांडवल करतोय की मीडियासमोर यायचं हे करायचं, असा काय कोण मोठा असा नेता होऊ शकत नाही. त्याला अंगचं ही लागतं तेव्हा त्याला नेता म्हणलं जातं. त्याची घरची पात्रता आधी तपासून बघायची आणि मग परत नेत्यावर बोलायचं. माळशिरसकरांवर बोलण्यात इतकी किंवा हे करण्या इतकी त्याची त्याला ग्रामपंचायत सदस्य होता आलं नाही आणि त्यांनी आमदार उत्तम जानकर सारख्या माणसावर बोलायचं, ही त्यांनी आधी स्वतःची उंची, त्याची सगळ्या गोष्टी पात्रता तपासून पाहावी. आणि त्यांना एकच इशारा देतो, आतापर्यंत आम्ही कुठल्या गोष्टीत डोकं घातलं नाही. रोज उठून जर ते उत्तम जानकरांवर जर आमदारांवर बोलत असेल तर त्यांना शेवटचा इशारा असेल माळशिरसकरांच्या वतीने, इथून पुढं आमदार साहेबावर त्यांनी बोलून त्याचे त्याच्या पद्धतीने त्याचं राजकारणाचं काय दिशा असेल, कोण त्याचा नेता असेल त्या पद्धतीने, पण कोणा या सांगण्यावरून उत्तम जानकरांना बोलणं ही छोट्या मुलाच्या ह्याच्यासारखं झालं. म्हणजे तो छोटाच आहे, आम्ही म्हणतो त्याला, तुम्ही बाकीच्या मीडियावाल्यांनी मोठा केला असेल पण तो छोटा आहे, त्याची बुद्धी छोटी आहे.
म्हणजे एकंदरीत तुम्हाला वाटतंय का माझे आमदार जे आहेत राम सातपुते हे बोलाय त्यांना भाग भाग पडतात किंवा?
नाही, मी मी म्हणू शकत नाही, पण जे त्यांनी ठरवावं, कारण का आतापर्यंत आम्ही कुठली कमिट दिली नाही किंवा काय केलं नाही. रोज उठलं की त्यांना उत्तम जानकर, उत्तम जानकर. अरे उत्तम जानकर कोण? तू बघ ना आतापासून, तू एक कारखाना काढला तुला चालवता आला नाही आणि तू उत्तम जानकराची रोज बोलतोय. अरे उत्तम जानकर म्हणजे आज दिल्लीपर्यंत नरेंद्र मोदी त्यांना भेटायला आमंत्रण देते, तू ही पहिल्यांदा तपासून पहा. आणि मला एवढंच सांगायचं आहे की तू पण आमच्यातलाच आहे, तू काय असल्या बाईक देत बसू नको. तुझं राजकारण, तुझ्या बाकीच्या काय गोष्टी आहेत तुझ्या तुझ्या पद्धतीने बघ.
ओके, धन्यवाद.